आपल्याला सर्वांना सर्वप्रथम दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज शिवतीर्थावर आपण त्या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी एक संकल्प करूया की 1.5 महिन्यानंतर पुन्हा एकदा आपण गुलालाचा विजयरथ घेऊनच इथं परत परतूया. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला आपण प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावं यासाठी आपण आज संकल्प देखील करूया. खरं तर मुळात राजकारणात आक्रस्ताळपणा किंवा कुठल्याही प्रकारचा अहंकारपणा नसला पाहिजे. मुळात या गिरीश भाऊंच्या आणि पक्षांच्या आमच्या सगळ्यांच्या सूचना अशाच होत्या की आपल्याला सगळ्या ठिकाणी महायुतीमध्ये लढायचंय. आणि मी आवर्जून किशोर आप्पांना फोन केला, मी गुलाबभाऊंना फोन केला की भाऊ आपल्याला काय करायचंय. गुलाबभाऊंनी सांगितलं की आपण बसू. आणि किशोर आप्पा विधानसभेतले माझे जरी सहकारी असले, मी त्यांना मागच्याही निवडणुकीला अतिशय ते काही म्हणू देत, त्यांनी सांगावं की तुम्हाला मदत केली नाही का, त्याच्या मागच्याही निवडणुकीला मदत केली. आणि जर गिरीश भाऊंवर आरोप केले असतील तर गिरीश भाऊंनी जर मला एखादी लक्ष्मण रेषा जर कधी आखून दिली त्याच्या पलीकडे मी कधीही जात नाही. गिरीश भाऊंच्या परवानगीनेच मी किशोर आप्पांना मदत केली होती, हे देखील वस्तुस्थिती आहे. आज ते म्हणतात की त्यांनी स्वतःची घोषणा केल्यामुळे शेवटी पक्षीय राजकारणात सगळ्यांना त्याचा त्याचा अस्तित्व टिकवणं अधिकार आहे आणि आपण आता वेगळी लढाईची भूमिका त्यांनी भूमिका घेतल्यामुळे ती आपल्याला भूमिका घ्यावी लागली. मधल्या काळात ते सहज म्हटले, ते म्हटलेत की आता युती आम्ही करणार नाही ते ठरलंय. मी म्हटलं आमच्यासाठी दरवाजे उघडे, ते म्हणे दरवाजे बंद आहे. तरी मी तरी निरोप पाठवला की मागचा दरवाजा बंद आहे का पुढचा आहे का बाजूचा आहे, तरी निरोप आला की दोघं दरवाजे बंद आहे. आता जर सर्व दरवाजे बंद आहे, भारतीय जनता पार्टी अगदी असा पक्ष आहे, या पक्षाने जर नेतृत्वाने जर ठरवलं तर हा पक्ष कार्यकर्त्यांचा संघटनेतनं तयार झालेला पक्ष हा कोणालाही ताकद देऊन त्या पदापर्यंत नेण्यासाठी तयार असतो. त्याचं उदाहरण तुम्हाला मी स्वतःच आहे. मागच्या 2019च्या विधानसभेला गिरीश भाऊंनी मला तिकीट दिलं. अगदी अशी परिस्थिती होती की सगळी संभ्रम अवस्था होती आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आमदार केलं. खरं तर दिलीप भाऊ तुमच्या नावातच वाघ आहे, पण तुमचा प्रॉब्लेम असा झाला तुम्ही दरकाड्या पूर्ण सोडून दिलं, त्याच्यामुळे वाघाचं अस्तित्व हरवल्यामुळे म्हणजे जंगलामध्ये काही लोक असं हे करायला लागले. पण असं आहे की वाघ कितना भी बूढ़ा हो जाए आखिर वाघ होता है. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही आपण समन्वयाने आणि ताकदीने जर आपण लढलो तर ह्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद यात काही सांगण्याचं कारण नाही. खरं तर मी आपणांना कधी उत्तर देणं ते टाळत असतो. ते म्हटले की ते 3 फेज आहे, परंतु त्यांचं मेन सबस्टेशन हे गिरीश भाऊंकडे असल्यामुळे तिथून किती पॉवर सप्लाय होईल त्याच्यावर आता कसे कसे लाईट लागतील राजकीय त्याच्यावर आता हे सगळं.
सुभाष खुश झाला हो.
आणि गिरीश भाऊंकडे डायरेक्ट 25,000 केव्हीचा सप्लाय त्यांनी सबस्टेशन मध्ये टाकून घेतल्यामुळे ते कोणाला किती सप्लाय कसा देतील, एखाद्याचा लाईट उडवायचा का त्याला अंधारात ठेवायचं, आता हे त्यांनी ठरवायचं आहे. पण आपण सगळेजण, मी तुम्हाला सांगतो की तुम्ही काही काळजी करू नका. आपण ताकदीने, हुशारीने, चाणाक्षपणे राजकारण.